नमस्कार, तुमचं स्वागत आहे crazy foody Jayshree चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत पाववडा. त्याची साहित्य तुम्हाला सांगते.
पाव, कोथिंबीर, हळद, सोडा, मीठ, हिरव्या मिरचीचा ठेचा, बेसन
पाव, बेसन लागणार आहे. पाववडे बनवण्यासाठी आपण आता सगळ्यात पहिले बेसन घेऊया. आहे बेसन घेतलं आहे. आता बेसनमध्ये आपण आता सोडा टाकूया, थोडासा चिमूटभर सोडा, थोडीशी हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकूया, थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकायचा, थोडी कोथिंबीर टाकायची बारीक चिरून घेतलेली. आता आपण काय करूया, आता पाणी टाकून याला छानपैकी मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. मिक्स करून घेऊया. थोडंसं घट्टसर भिजवायचं आहे, पावाला ते चिटकलं पाहिजे, खूप पातळ करायचं नाही आहे. एक साईडला आता तेल पण तापायला ठेवलं होतं, तेल पण आपलं आता छानपैकी तापलं आहे. आपलं बेसन छानपैकी आता भिजून घेतलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाव डीप करून अशा गोल पाव घ्यायचे आहे, एकदम पाववड्याचे पाव. हे सगळ्या बाजूने पॅक असतात हे पाव. छान डीप झाला आहे आता आपला पाव. आता आपण तेलामध्ये टाकू. आपण 2 पाव टाकूया एक संगच. बघू शकता अशा पद्धतीने पीठ भिजून घ्यायचं आहे. ते पीठ पावला छानपैकी चिटकतं. अशा प्रकारे आता तेलामध्ये आपण आता त्याला पलटी करून घेतले. बघू शकता एकदम छानपैकी आपले पाववडे एकदम फुगले. 5-10 मिनटं याला छान गरम तेलामध्ये तळून घ्यायचे. थोडा लालसर कलर येऊस तर तळायचे. आता आपले पावडे तयार झाले आहे. आता आपण हे काढून घेऊया. त्याच्यासोबत आपण आता हिरव्या मिरच्या तळून घेऊया. बघू शकता अशा पद्धतीने जाऱ्यामध्ये ठेवायच्या तळताना. मिरच्या पण आपल्या आता छान तळून झाल्या आहे.
धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि चॅनल व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.